कोल्हापूरमध्ये सध्या माधुरी हत्ती जे नांदणीच्या मठामध्ये असलेली माधुरी हत्ती जी वंतारामध्ये गेलेली आहे किंवा घेऊन गेलेली आहे त्याच्याबद्दल एक जनआंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलनाला कुठलीही राजकीय किनार नाही आहे मान्य त्या पेटाच्या संस्थेनं न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केली सर्वोच्च न्यायालयानं त्यांना त्यांच्या बाजूने निकाल दिला त्या हत्तीला वंतारामध्ये घेऊन गेले पण लोकांची एक भावनी एक आपुलकीचं नातं या माधुरी हत्तीबद्दल बरोबर जोडले गेलेलं आहे एक कुठलाही जाती धर्माचा हा विषय नाही आहे किंवा एखाद्या जातीचा मठाचा किंवा एखाद्या जातीचा विषय नाही तर फक्त त्या नांदणीपुरता असलेली ही हा मठ किंवा हा हत्ती पण याची भावना ही अखंड आता तुम्ही बहिला तर नांदणीपासून ती अखंड महाराष्ट्रात नाही तर परदेशात सुद्धा काही लोक याच्याबद्दल चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह बोलायला लागलेले आहेत की ही हत्ती ही कोल्हापूर नांदणी गावातच राहिली पाहिजे पण अशाच वेळी या काही जे इन्फ्लुएन्सर आहेत जे मला जे जे तर वाटते की अंबानींच्याकडून सुपारी घेऊन याच्यामध्ये बोलत आहेत काल तो हिंदुस्थानी नायक हिंदुस्थानी भाऊ म्हणजे पाठक काहीतरी नाव आहे त्याचं त्यानं कोल्हापूरकरांच्या बद्दल भाषेत म्हणजे अत्यंत खालच्या पातळीवर बोलला तर तसं जर बोलायचं झालं तर आम्ही कोल्हापूरकर रांगडे आहोत मी काल त्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर दिले तर असं जर झालं तर त्याला बोलायचं असेल तर हिंमत असेल तर त्यानं कोल्हापुरात हे जे आंदोलक परवा दिवशी जमलेले होते त्यांच्या समोर येऊन त्यांना ही वक्तव्य करावं मग कोल्हापुरी आमचा हिसकार काय असतो आणि कोल्हापुरी पायातलं हातात आम्ही कधी घेतो हे सुद्धा त्याला दाखवण्याची आम्ही नक्कीच हिंमत ठेवतो हो आणि त्यांना त्याच्या पोस्टमध्ये बोलला की राजकारण काही लोक राजकारण करतायत आणि हे करतायत राजकारण सुरू झाले राजकीय पो लोक याची पोळी बाजूत घेत आहेत तर राजकारण जर का हत्तीला आणण्यासाठी चांगल्या गोष्टीसाठी होत असेल तर त्या गोष्टीचं स्वागतच केलं पाहिजे असं मी म्हणतो आणि जर काय कोल्हापूरकरांच्या या भावनिक नात्याला जर कोण अशा पद्धतीनं जर दिवचत असेल तर आम्ही सुद्धा त्याच पद्धतीने उत्तर द्यायला शंभर टक्के तयार असो मग तो अंबानी असू दे नाहीतर आजोनी असू दे नाहीतर आणि कोण असू दे आम्ही हा कोल्हापुरी बाणा आणि हिसका दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही त्या पोस्टमध्ये ना कमेंट बॉक्स देखील बंद होता आणि मग हे सगळी पोस्ट केली होती काय म्हणते नाही त्यानं तर त्यानं पहिल्यांदा सुरुवात केला की त्याचे काहीतरी अकाउंट त्याचं इंस्टाग्राम बंद होतं आणि आजच चालू केलं आणि आज चालू झाल्या झाल्या तुला ऑफर ती झाली का की त्या हत्तीवर आणि कोल्हापूरकरांच्या वरच मास तुझा जो आहे तो दाखवायची इच्छा आजच झाली का हिंमत असेल तर कॉमेंट ओपन करून ठेवू ना मग काय आहे ती इसका दाखवतो मला आज आता काही मी अजून बघितलेलं नाही पण कार्यकर्त्यांनी सांगितले की त्यांना परत म्हणणार की मी शिवीगाय केले नाही मी कोल्हापूरकरांच्या बोलले बोललेलो नाही राजकीय लोकांच्या बद्दल बोललेला आहे राजकीय लोकांच्या जर बोलत असशील तर तू त्यांची नावं घेऊन बोलायला पाहिजे होतोस ना तू कोल्हापूरकरांच्या बद्दल बोललेला आहेस की तुम्ही पोटाला काय खाता वगैरे वगैरे असलेल्या शिवाय त्यांना दिलेले आहे ते कोल्हापूरकरांना दिलेले आहेत त्यामुळे आता सर्वासार्व करू नकोस तुला जे हिसका दाखवायचा आहे तुझा जे काय म्हणणं आहे ते कोल्हापुरात येऊन दाखवा आम्ही तुला हिसका दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि हत्ती हा कोल्हापुरात परत येईल भले त्याच्यासाठी कोण पॉझिटिव्ह निगेटिव्ह जे कोण राजकारण काही करत असेल त्या सगळ्यांना आमचा पाठिंबा असेल कारण हा विषय आता फक्त नांदणीपुरता राहिलेला नाही तर तो, तो महाराष्ट्रातली जनता आणि एक मस्तवाल बिझनेसमन याच्या विरुद्ध लड़ा, हा लढा हा आता सुरू झालेला आहे